मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता खूप मजा यायला लागली आहे. प्रियाला वाटतं ती खूप खूपच शहाणी आहे, पण तिचा आज फुसका बार झाला बघा. म्हणजे होतं काय, मालिकेच्या सुरुवातीला ती अश्विनला सांगत असते की रविराज एकदम इमोशनल होऊन सायलीला म्हणालाय की पुढच्या जन्मी तू माझ्या पोटी ये. आणि ती एकदम रिलॅक्स सांगत असते. ती म्हणते चल अश्विन आपण सँडविच खायला जाऊ. अश्विनला काहीच कळत नाही. तो म्हणतो वेडीस का, अगं तुझे आई वडील तुझ्याऐवजी त्या त्या सायलीला म्हणतात की तू आमच्या पोटी ये आणि तुला याचं काहीच वाटत नाही. मग प्रिया लक्षात येतं की आपलं काहीतरी चुकलं आहे. ती लगेच काय करते, याला इमोशन करायला लागते. ती म्हणते अरे मी तरी काय करू, आपण इथे आल्यापासून त्याने एकतरी फोन केला आहे का? आणि सायलीने अशीच आहे, आश्रमात आल्यापासून सारखी माझी जागा घ्यायचा प्रयत्न करते. मी काय करणार अश्विन? आणि मी सगळं म्हणते ना सँडविच खायला जाऊ, चायनीज खायला जाऊ, हे तुझ्यासाठी म्हणते रे मी. म्हणजे मी असं बोलल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी आलं की तुला पण खूपच कसं होतं ना, इमोशन होत असतो, मग तुला चांगलं वाटावं म्हणून मी असं बोलते. बिचारा अश्विन भाळून जातो. लगेच प्रिया म्हणतो, प्रिया म्हणजे तन्वी, अगं मी किती लकी आहेस तू माझ्या जीवनात आलीस आणि I love you. ती पण त्याला खोटं खोटं I love you म्हणते. आणि पुढच्या क्षणी ना दोघे डायनिंग टेबलवर बसले असतात. ती म्हणते चला बाबा पटकन पटकन नाश्ता करून घेऊया. म्हणजे सायलीने एवढे नियम घालून ठेवलेत ना की मला काही कळत नाही काय करावं ते, त्यांचं आवरायच्या आधी आपल्याला खावं लागेल ना. मग ती लगेच काय करते, डिश समोर डिश उघडते, झाकण उघडते, त्यात असतात 3 सँडविच. अशी म्हणतो हे काय सकाळ सकाळी ब्रेड, अगं काहीतरी हेल्दी करायचं ना. ती म्हणते हेल्दी काय, एवढ्या कमी वेळेत मी काय करणार, आणि तुला खायचंच खा नाही तर मी जाते बाबा निघून. तो म्हणतो मी तुला म्हटलं ना हे नियम बियम पाळायचं तुला काही गरज नाही, आपण जर फ्लॅट पाहून ठेवला आपण तिकडे जाऊया. मग ही मी मनात विचार करते, अरे वेड्या अश्विन, मी तिकडे आले ना तिकडे सायली आणि अर्जुन माझ्या नाकाखालून ही सगळी प्रॉपर्टी घेऊन टाकतील, मला एक छदामही द्यायच्या नाही. पण अश्विन ऐकत नसतो. म्हणजे म्हणते तुला खायचंच खा म्हणते, नाही तर मी चालले. ती 2-3 सँडविच घेते आणि निघून जाते. बिचारी कल्पनावरून बघत असते हे सगळं. ती लगेच खाली येते, अश्विनला पोहे देते. मात्र अश्विन अजूनही युगामध्ये असतो. तो म्हणतो मामा मला काही नको, तुझ्या लाडक्या सुनाने जे नियम घालून घेतलेत ना ते पाळावे लागतील, नाही तर पुन्हा तू आम्हाला बोलशील. बिचारे तर तिथून निघून जातो. कल्पना मात्र हर्ट होते. इकडे सायली अर्जुन रूममध्ये असतात. सायली एकदम जाम खुश असते की तिला अर्जुन एवढा छान ड्रेस दिला आहे. ते एकदम रोमॅन्टिक होतात मित्रांनो इथे. आणि ती ना त्याचा फोनही त्याला बघू देत नाही. त्या फोनवर काय झालं असतं मित्रांनो, ते प्रियाच्या आईवडिलांनी म्हणजे टेलर आईवडिलांनी फोन केला असतो, कारण अर्जुन फक्त 1000 रुपये दिले असतात ॲडव्हान्स आणि पुढचे 2000 बाकी असतात. ते खूप प्रचंड फोन करतात, पण अर्जुन फोन रूममध्ये असतो आणि ते रोमॅन्टिक वातावरणामध्ये असतात, ते काय फोन उचलत नाही. सकाळी जेव्हा अर्जुन तयार होतो त्यावेळेस बघतो अरे याचा फोन आला, म्हणजे पुन्हा प्रियाच्या वेळी फोन करतात पैशासाठी. मग त्यावेळेस प्रियाच्या वेळी त्याला बोलतात, काय अर्जुन सुभेदार साहेब, तुम्ही आम्हाला फक्त ॲडव्हान्स 1000 रुपये दिले, पुढचे पैसेच दिले नाही.
मग अर्जुन अर्जुन म्हणतो, सॉरी सॉरी सॉरी, मला लक्षातच नाही आलं, एक काम करा, तुमचा QR code पाठवा, मी तुम्हाला लगेच पैसे सेंड करतो. ते म्हणतात, नाही हो, आमचा सगळा व्यवहार कॅशमध्ये असतो, तुम्ही लवकर इकडे या आणि पैसे देऊन टाका. मग अर्जुन लगेच तिकडे येतो आणि पैसे द्यायला सुरुवात, म्हणजे तिथे येतो, त्यांची गप्पा मारायला लागतो. तोपर्यंत बाहेर म्हणजे तिथे नागराज आणि महिपत पण आले असतात. इकडे प्रियानं नागराजला फोन करते. तिला वाटतं मी नागोबाचा प्लॅन हाणून पाडलाय, म्हणजे अर्जुनला त्या टेलरकडे जाऊ दिलं नाही आहे. तिला काय माहिती अर्जुन तिकडे ऑलरेडी गेला. पण तिथे ती नागराज भीती दाखवते की काका कसे आहात तुम्ही, मजेत ना? बघा तुमच्या नाकावर टिचून मी सुभेदारांच्या घरामध्ये आले आणि मी असा एक बॉम्ब तयार करून ठेवला आहे, तो तुमच्या तोंडावर कधी पण फुटेल. नागराज थोडा सिरियस होतो आणि असं असं त्याचा फोन कट करतो. हिलाही कळत नाही हा असा करतोय ते. तिकडे महिपत उभा असतो आणि दोघी मिळून म्हणतात, वा वा वा, हा लाईव्ह सीन आपल्याला बघता आला ना, खूपच मजा येईल बघा आता. तोपर्यंत अर्जुन त्यांना पैशावर देतो आणि ती त्याची आई, प्रियाची आई ना, त्याला चहा घेऊन येते. तो म्हणतो, मी चहावर काय पित नाही, मला कॉफीची सवय आहे, पण काही काळजी करू नका, मला काही नको आहे. मग तो निघायला लागतो ना, त्यावेळेस लक्षात येतं फॅमिली फोटोकडे त्यांच्या. मग तो निरखून बघतो तर त्यातील लहानगी प्रिया असते, जिला हा सायली समजत असतो. मग तो म्हणतो, हा फोटो कोणाचा? मग लगेच त्याची आई ती फोटो आणून दाखवते आणि मग सांगते की ही आमची लहानगी बबली, जी 20 ते 22 वर्षापूर्वी हरवली, आम्ही खूप शोधलं पण आम्हाला सापडलंच नाही, आता कुठे असेल काय असेल काय जाणू. मग अर्जुन ना तो फोटो बघून फार खुश होतो, म्हणत म्हणतो, सायली अखेर मला जे वाटलं तेच झालं, म्हणजे तुझे आईवडील मला सापडलेत. बिचारे प्रामाणिक कष्टकरी मित्र असंच मित्रांनो हे. तो त्यांना म्हणतो, चला माझ्यासोबत चला तुम्ही, मला खूप महत्त्वाचं काम आहे. ते बिचारे म्हणतात, अहो, ते बिचारे म्हणतात, अहो तुमच्यासोबत आलो ना आमचं नुकसान होऊन जाईल. तो लगेच पैसे देतो आणि मी तुम्हाला अजून पण पैसे देईल म्हणतो, चला चला माझ्यासोबत चला. मग तिच्या आईला वाटतं हा अजून पैसे देऊन म्हटलं आहे. ती लगेच म्हणते, चला आवरून घ्या, आपण जाऊ यांच्यासोबत. आणि मग तिघे बाहेर पडतात. तिकडे नागराज महिपत जाम खुश होतात, एकमेकांच्या हातामध्ये हात घेत म्हणतात, आता प्रियाचे 12 वाजणार. आणि खरंच मित्रांनो, प्रियाचे 12 वाजायला सुरुवात झाली आहे, कारण उद्याच्या भागामध्ये सायलीचे आईवडील म्हणजे प्रियाचे आईवडील त्यांच्या घरी जाणार. बघूया पुढे काय होतं ते, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं आता प्रिया यांच्याशी कसं वागेल, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.